चंदनझिरा इथं मनपाची मोठी कारवाई. उंच इमारतींना स्वतः अतिक्रमण हटवण्याची मुदत. 50 दुकानांवर हातोडा. 2 ते 3 मजली इमारतींचं अतिक्रमण काढण्यासाठी मालकांकडून हमीपत्र. जालना शहरातील चंदनझिरा विभागातील एकता चौक ते सुंदरनगर या मुख्य मार्गावरील रुंदीकरण आणि रस्त्याच्या विकास कामासाठी महानगरपालिकेनं अतिक्रमणाविरोधी मोहीम राबवली आहे. 5 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते सायंकाळपर्यंत मनपा पथक आणि मोठा पोलीस बंदोबस्तासह कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेत रस्त्यावर असलेली कच्ची घरं, पत्र्यांची शेडे व 50 दुकानांवर मनपानं जेसीबी फिरवून घरे, दुकाने आणि जमीनदोस्त घरे केली आहे. रस्त्याच्या या विकास कामासाठी अनेक घरे आणि दुकानं तोडण्यात आली. मात्र नवीन रस्त्याच्या विकास कामात आलेल्या 2 तसेच 3 मजली इमारतींवर मनपानं थेट हातोडा न चालवता त्या इमारतींच्या मालकांना ठराविक मुदतीत स्वतः अतिक्रमण काढण्याच्या सूचना दिल्या. मनपानं संबंधित इमारत धारकांकडून हमीपत्र घेऊन त्यांना स्वतःहून अतिक्रमण निष्कासित करण्याची जबाबदारी सोपवली आहे. अन्यथा अंतिम मुदत संपल्यानंतर मनपा कठोर कारवाई करेल, असा इशारा प्रशासनानं दिला आहे. सर्व अतिक्रमणधारकांनी स्वयंस्फूर्तीनं अतिक्रमण काढावे, अन्यथा मनपा स्वतः कारवाई करणार असून कोणतीही दिलगिरी स्वीकारली जाणार नाही, असं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. चंदनझिरा येथील अतिक्रमणाचा अहवाल उपस्थित कर्मचाऱ्यांनी मनपाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवला असून लवकरच उर्वरित कारवाई पूर्ण करण्यात येणार आहे.